कधी कधी असं वाटतं की आयुष्य म्हणजे एक अंधारलेला बोगदा आहे. त्यात चालताना प्रकाशाची वाट दिसत नाही, पण चालत राहावं लागतं. तसंच माझं आयुष्य चाललंय. मी विनायक पवार. त्या दिवशीची सकाळ अजूनही माझ्या डोळ्यासमोर आहे. जड काळ्या ढगांनी आभाळ व्यापलं होतं. उमट्या हवेत एक विचित्र दमटपणा होता. खिडकीतून डोकावून पाहिलं तर बाहेरची झाडं वाऱ्यावर डोलत होती, पानं खडखडत होती. आमच्या जुन्या चाळीतल्या खोलीत उभं राहून मी सगळं पाहत होतो. विनू, विनू, आईचा खोकल्यामधला आवाज कानावर पडला. तिच्या छातीतून येणारा खरखर आवाज ऐकून माझं काळीज पिळवटलं. गेल्या आठवड्यापासून तिची तब्येत खालावत चालली होती. डॉक्टरांकडे न्यायला हवं, पण आजचा पगार मिळेपर्यंत हात आखडता घ्यावा लागणार. दादा, आईला पुन्हा ताप आलाय. माझी धाकटी बहीण गीता दारात येऊन उभी राहिली. तिच्या डोळ्यात काळजी होती. दहावीची परीक्षा डोक्यावर, पण तिचं चित्त अभ्यासात लागत नव्हतं. मी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. काळजी करू नकोस गीता, आज पगार मिळणार आहे. उद्या आपण आईला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. मी तिला धीर दिला, पण माझ्या आवाजातला थरकाप मला स्पष्ट जाणवत होता. स्वयंपाकघरातून चहाचा वास येत होता. गीतानं आईसाठी चहा बनवला होता. बाहेरच्या गल्लीतून सकाळची गडबड ऐकू येत होती. शेजारच्या मावशी त्यांच्या मुलांना शाळेत पाठवण्यासाठी ओरडत होत्या. दूरवर कुठेतरी मंदिराची घंटा वाजत होती. मी माझ्या कपाटाकडे वळलो. त्यात माझा युनिफॉर्म टांगलेला होता. पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट. कॉल सेंटरचा युनिफॉर्म. गेली तीन वर्ष रोज हाच पोशाख. कपाटाच्या कोपऱ्यात माझं जुनं ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट पडलं होतं. मी बी कॉम फर्स्ट क्लास, पण नोकरी मात्र कॉल सेंटरमध्ये. आरशात स्वतःकडे पाहिलं. डोळ्याखालचे काळे कुंड अधिकच गडद झाले होते. नाईट शिफ्टमुळे झोप कधीच पुरेशी मिळत नाही. चेहऱ्यावरचा थकवा लपवता येत नव्हता. वय अवघं पंचवीस, पण जबाबदाऱ्यांनी खांदे वाकले होते. ऑफिसला जायची तयारी करत असताना टीव्हीवरची न्यूज ऐकू येत होती. न्यूज अँकर मोठ्या आवाजात बोलत होता. शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. रात्री एकट्यानं फिरणं धोक्याचं. मी टीव्हीकडे एक कटाक्ष टाकला. रोज रात्री बारा वाजता एकटा घरी परतताना हे शब्द डोक्यात घुमत राहतात. बॅग खांद्यावर टाकली. आईच्या खोलीत डोकावलं. ती पडून होती. तिच्या कपाळावर हात ठेवला. ताप अजूनही होता. मी निघतो आई, संध्याकाळी लवकर येईन. तिने डोळे उघडले, क्षीण हसली. बाहेर पडलो तेव्हा वारा अजून तीव्र झाला होता. आभाळातले ढग अधिकच काळे झाले होते.
एखाद्या राक्षसाच्या तोंडासारखं आभाळ दिसत होतं. काळं, भयानक, गडगडणारं. पण नोकरी म्हणजे नोकरी, जावंच लागणार. चाळीच्या पायऱ्या उतरताना शेजारच्या सरोज काकू भेटल्या. त्या नेहमीप्रमाणे म्हणाल्या, "विनू, तू खूप कष्ट करतोस रे. देव तुझं भलं करेल." मी मनातल्या मनात हसलो. देवाला माझी आठवण येते की नाही कोणास ठाऊक, पण कष्ट मात्र संपत नाही. रस्त्यावर येऊन बस स्टॉपकडे चालू लागलो. आजूबाजूला सकाळची लगबग सुरू झाली होती. चहाच्या टपरीवर गर्दी जमा होती. कामगारांची घाई चालली होती. पण माझ्या मनात मात्र एकच विचार, आजचा पगार, आईची तब्येत आणि गीताचा अभ्यास. बसमध्ये चढलो तेव्हा साडेनऊ वाजले होते. बस धावत होती, पण माझं मन मागे घरातच अडकलं होतं. खिडकीतून बाहेर पाहत होतो. शहराचे रंग बदलत होते. गल्ल्यांमधून मुख्य रस्त्यांकडे, झोपडपट्टीतून टॉवर्सकडे. पण माझं आयुष्य मात्र तिथंच थांबलं होतं. त्या जुन्या चाळीत, आजारी आईजवळ, काळजीत असलेल्या बहिणीसोबत. बस कॉल सेंटरजवळ थांबली तेव्हा पाऊस रिमझिम पडायला लागला होता. छोटे थेंब अंगावर पडत होते, पण त्या थंड थेंबांपेक्षा जड होते ते विचारांचे ओझे. आजचा दिवस कसा जाणार? किती कॉल्स येतील? किती जण ओरडतील? किती वेळा माफी मागावी लागेल? सगळे प्रश्न, सगळे अनुत्तरित. कॉल सेंटरच्या इमारतीत शिरताना वाऱ्यावर उडणाऱ्या पावसाच्या थेंबाने अंग भिजलं होतं. सुरक्षा रक्षकाने ओळखपत्र तपासलं. लॉबीतला एसी थंडगार होता. अंगावर काटा आला. लिफ्टमध्ये शिरलो तेव्हा आरशात पाहिलं. शर्ट थोडा ओला झाला होता. केस विस्कटले होते. सातव्या मजल्यावर पोचलो तेव्हा साडेदहा वाजले होते. ऑफिसमध्ये अजून शांतता होती. फक्त रात्रपाळीचे कर्मचारी घरी परत जात होते. एसीचा आवाज आणि कीबोर्डचा टकटक आवाजाशिवाय काही ऐकू येत नव्हतं. माझ्या डेस्कवर येऊन बसलो. दूरवर कुठेतरी विजेचा लखलखाट झाला. "विनू, इकडे ये जरा." टीम लीडर राजेश सरांचा आवाज आला. त्यांच्या केबिनमध्ये गेलो. "आज शिल्पाची संध्याकाळची शिफ्ट तुला सांभाळावी लागेल. ती आजारी आहे." त्यांचे शब्द कानावर पडले आणि छातीत धस्स झालं. आईला सांगितलं होतं लवकर येईन म्हणून. गीताची परीक्षा जवळ येते, पण नाही म्हणता येणार नव्हतं. "ओके सर." मी मान डोलावली. राजेश सरांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांना माझी परिस्थिती माहीत होती. "विनू, मी तुझं बोनस रिकमेंड करेन पुढच्या महिन्यात. तू खूप मेहनत करतोस." मी परत डेस्कवर आलो. सिस्टम लॉग इन केला, हेडफोन्स लावले आणि सुरू झाला कॉल्सचा भडीमार. एक एक कॉल, एक एक प्रश्न, एक एक तक्रार. अमेरिकन ग्राहकांचा इंग्लिश एक्सेंट समजून घेण्यात जीव मेटाकुटीला येत होता. प्रत्येक वाक्यात सॉरी आणि thank you सारखे शब्द वापरावे लागत होते. दुपारी जेवणाचा ब्रेक घेतला. कॅन्टीनमध्ये गेलो तर गणू काका भेटले. "काय बेटा, आज जास्त थकलेला दिसतोयस?" त्यांनी विचारलं. मी आईच्या तब्येतीबद्दल सांगितलं. ते म्हणाले, अरे, मी एक जुना नुसका सांगतो. आल्याचा काढा कर. माझी आई करायची. फरक जाणवेल बघ. संध्याकाळी पाच वाजता फोन वाजला. गीताचा फोन होता. दादा, आई खूप खोकते. डॉक्टरांना बोलवू का? नाही गीता, मला आज उशीर होईल. डॉक्टरांकडे उद्या नेऊ. तू तिला गरम पाणी दे. पण दादा. गीता, माझी शिफ्ट वाढली आहे. रात्री बारा वाजेपर्यंत थांबावं लागेल. फोन ठेवला, पण मन अस्वस्थ होतं. रात्र जसजशी वाढत गेली तसतसा ऑफिस रिकामा होत गेला. नऊ वाजता बाहेर पूर्ण अंधार पडला होता. विजेचा कडकडाट वाढला होता. खिडकीतून दिसणाऱ्या शहराच्या दिव्यांमध्ये पावसाचे थेंब चमकत होते. माझ्या डेस्कवरचं लॅपटॉप स्क्रीन डोळ्यांना त्रास देत होतं. अकरा वाजता एक कॉल आला. एक म्हातारी अमेरिकन महिला होती. तिचा इंटरनेट चालत नव्हता. मी तिला समजावून सांगत होतो, पण तिला काही समजत नव्हतं. शेवटी पंधरा मिनिटं माझ्यावर ओरडली, "You Indians don't know anything. You are so stupid." मी शांतपणे सॉरी मॅम म्हणत राहिलो, पण आतून रडू येत होतं. बारा वाजता शिफ्ट संपली. सिस्टम बंद करताना तो हँग झाला. त्यात आणखी पंधरा मिनिटं गेली. बाहेर पडलो तेव्हा साडेबारा वाजले होते. लॉबीत फक्त नाईट वॉचमन होता. बाहेर पाऊस थांबत होता, पण वारा मात्र जोरात वाहत होता. मोबाईल काढून पाहिलं तर आईचे तीन मिस कॉल्स होते. रात्रीच्या त्यावेळी बस सेवा बंद होती. रिक्षा परवडणार नव्हती. पायी चालत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. रस्त्यावर पाऊस पडून गेल्यामुळे पाण्याचे डबके साचले होते. प्रत्येक पावलागणिक पाण्याचा चिळकारा उडत होता. दूरवर कुठेतरी कुत्रे भुंकत होते. माझा नेहमीचा रस्ता कत्तलखान्याजवळून जात होता. दिवसा तिथे प्रचंड गर्दी असायची, पण आता आता तिथे भयान शांतता होती. स्ट्रीट लाईट्सचा पिवळसर प्रकाश रस्त्यावर पडत होता. झाडांच्या फांद्या वाऱ्यावर डोलत होत्या. त्यांच्या सावल्या रस्त्यावर विचित्र नृत्य करत होत्या. कत्तलखान्याजवळचा रस्ता नेहमीच विचित्र वाटायचा, पण त्या रात्री त्या रात्री काहीतरी वेगळंच होतं. हवेत एक अनाकलनीय दमटपणा होता. पावसानंतरच्या मातीचा वास येत होता, पण त्यात कुजक्या लाकडासारखा एक विचित्र दुर्गंधही मिसळला होता. माझी पावलं जड होत चालली होती. डाव्या बाजूला कत्तलखान्याची भिंत होती. उंच, काळी, ओली. भिंतीवरून पाणी ओघळत होतं. त्यावर पडणाऱ्या स्ट्रीट लाईटच्या प्रकाशात ते रक्तासारखं दिसत होतं. उजव्या बाजूला मोकळी जागा होती, जिथे दिवसा ट्रक पार्क केले जायचे. आता तिथे फक्त काळोख होता. वारा वाढला होता. झाडांच्या पानांचा सळसळाट भेसूर वाटत होता. एखाद्या वृद्ध स्त्रीच्या खोकल्यासारखा आवाज येत होता. माझ्या मनात आईची काळजी घर करून बसली. तिला औषध दिलं असेल ना गीतानं? तिचा खोकला वाढला असेल का? मी पावलं वेगाने टाकू लागलो.
अचानक एक कावळा माझ्या डोक्यावरून भरारी मारून गेला. त्याचा कर्कश आवाज रात्रीच्या शांततेत घुमला. माझं हृदय धडधडू लागलं. नकळत मी मोबाईलची टॉर्च चालू केली. त्या प्रकाशात समोरचा रस्ता अधिकच भयावह दिसत होता. आणि मग आणि मग माझी नजर तिच्यावर पडली. रस्त्याच्या कडेला एक स्त्री उभी होती, पांढऱ्या शुभ्र साडीत, खांद्यावर छोटी पर्स आणि पायाशी एक ब्रीफकेस. टॉर्चचा प्रकाश तिच्यावर पडला तेव्हा क्षणभर वाटलं की ती प्रकाशातून आरपार दिसते. पण लगेच मी स्वतःला सावरलं. थकल्यामुळे डोळ्यांना भास होत असेल. तिच्यापासून शंभर दीडशे फुटांवर असेन मी, पण तिची नजर माझ्यावर खिळली होती. डोळे, तिचे डोळे कसे विचित्र होते, काचेसारखे स्तब्ध, पण त्यात एक विलक्षण खोली. ओठांवर एक अस्पष्ट स्मित हास्य. ते पाहून अंगावर काटा येत होता. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं. इतक्या रात्री ही स्त्री इथे काय करते? कदाचित कुणाची वाट पाहत असेल. पण इथे, या भयान रस्त्यावर, आणि तिच्या चेहऱ्यावरचं ते स्मित, ते का बरं विसरता येत नाही? जवळ जाऊ लागलो तसा वारा अधिकच तीव्र झाला. माझा श्वास जड होत होता. प्रत्येक पावलागणिक जाणवत होतं की काहीतरी योग्य नाही. तिच्यापासून वीस पंचवीस फुटांवर आलो तेव्हा लक्षात आलं, तिची सावली नव्हती. स्ट्रीट लाईटचा प्रकाश तिच्या अंगावर पडत होता, पण जमिनीवर सावली नव्हती. माझ्या पायाखालची जमीन हलल्यासारखी वाटली. घाम फुटला, डोळे विस्फारले. तिच्याकडे पाहण्याची हिंमत होईना, पण नजर काही तिच्यापासून दूर जात नव्हती. ती अजूनही तसंच पाहत होती, तसंच हसत होती. मी तिला ओलांडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण जसा तिच्याजवळून जाऊ लागलो तसं वातावरण अधिकच थंड झालं. इतकं थंड की श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तिच्या अंगातून येणारी थंडी ती नैसर्गिक नव्हती, ती मृत्यूसारखी थंड होती. कसाबसा तिला ओलांडून मी पुढे गेलो. मागे वळून पाहण्याची हिंमत झाली नाही. पावलं आपोआप वेगानं पडू लागली. मनात एकच विचार होता, लवकर घरी पोचायचं. आई आणि गीता वाट पाहत असतील. पण पुढच्या चौकात पोचलो तेव्हा माझ्या हृदयाचा ठोका चुकला. समोर शंभर फूट अंतरावर तीच स्त्री पुन्हा उभी होती. तीच पांढरी साडी, तीच पर्स, तेच ब्रीफकेस. पण पण हे कसं शक्य आहे? तिथपर्यंत यायला दुसरा रस्ताच नाही आणि इतक्या वेगात कुणीही धावू शकत नाही. माझ्या छातीत धडधड वाढत होती. डोळे विस्फारून मी तिच्याकडे पाहत राहिलो. प्रत्येक क्षण एका युगासारखा वाटत होता. तिचे पांढरे शुभ्र कपडे वाऱ्यावर फडफडत होते, पण त्याचा आवाज येत नव्हता. स्ट्रीट लाईटचा प्रकाश तिच्या अंगावरून आरपार जात होता, जणू ती प्रकाशाच्या एका पातळ पडद्यासारखी होती. अचानक तिने एक पाऊल पुढे टाकले.
माझ्या अंगावर काटा आला. तिच्या पावलांचा आवाज नव्हता, ना टाचांचा खटका, ना चपलांचा आवाज. ती जमिनीवरून चालत नव्हती, तर हवेतून तरंगत येत होती. तिचे डोळे माझ्यावर खिळले होते. त्यात एक अनंत शून्यता होती, एक अथांग खोल. माझे पाय जागच्या जागी गोठले. पळून जायचं होतं, पण शरीर आज्ञा मानत नव्हतं. तिचा चेहरा आता स्पष्ट दिसू लागला होता. फिकट, रक्तहीन, पण त्यावर एक विचित्र शांती होती. तिच्या ओठांवरचं स्मित अधिक स्पष्ट झालं, पण त्यात आता एक करुणा होती, एक अव्यक्त वेदना. ती आणखी जवळ आली. हवा इतकी थंड झाली की श्वास घेणं कठीण होऊ लागलं. माझ्या तोंडातून बाहेर येणारी वाफ स्पष्ट दिसत होती. तिच्या अंगातून येणारी थंडी मृत्यूच्या स्पर्शासारखी होती, कोरडी, निर्जीव आणि भेदक. अचानक तिने आपला हात पुढे केला. त्यात तिचं ब्रीफकेस होतं. तिची बोटं पारदर्शक होती. त्यातून स्ट्रीट लाईटचा प्रकाश आरपार दिसत होता. तिच्या चेहऱ्यावर एक विनंती होती, जणू काही सांगायचं होतं तिला. माझ्या मनात एक विचार चमकला. कदाचित ती दुखावलेली आहे, कदाचित तिला मदत हवी आहे. पण त्याच क्षणी तिच्या डोळ्यांमधली ती अनंत शून्यता पाहून माझ्या काळजात धस्स झालं. माणसाच्या डोळ्यात अशी शून्यता असू शकत नाही. आणि मग तिचं ब्रीफकेस खाली पडलं. त्याचा आवाज मात्र झाला नाही. ती जमिनीवर पडलं नाही, तर हवेतच विरघळून गेलं. त्याच क्षणी तिचं रूप बदलू लागलं. तिची पांढरी साडी धुक्यासारखी विरळ होऊ लागली. तिचा चेहरा तो विकृत होऊ लागला. डोळ्यामधली शून्यता आता भयानक काळोखात बदलत होती. माझ्या पायात अचानक शक्ती आली. मी वळलो आणि पळू लागलो. मागे काय होतंय हे पाहण्याची हिंमत नव्हती. फक्त पळत राहिलो. श्वास दमला, छाती दुखू लागली, पण थांबलो नाही. शेवटी घराजवळ पोचलो तेव्हा कुठे थांबलो. दाराबाहेर काही मिनिटं उभा राहिलो. श्वास एकदम भरभर चालला होता. अंग घामाने थबथबलं होतं. मागे वळून पाहिलं. रस्ता रिकामा होता. फक्त स्ट्रीट लाईटचा पिवळसर प्रकाश आणि वाऱ्यावर डोलणारी झाडं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गणू काकांना ही गोष्ट सांगितली. ते गंभीर झाले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता दिसली. बाळा, ते म्हणाले, तो रस्ता खूप जुना आहे. कत्तलखान्याजवळचा तो रस्ता अनेक दुर्घटनांचा साक्षीदार आहे. ते थोडे थांबले. त्यांचा आवाज खाली गेला. बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक बाई होती. बँकेत काम करायची. चांगल्या घरातली. एका रात्री तिची शेवटची बस चुकली होती म्हणे. पायी चालत निघाली. त्याच रस्त्यावर एका ट्रकने तिला चिरडलं. तेव्हापासून अनेकांना ती दिसते, पण कोणाचं नुकसान करत नाही. फक्त वाट पाहते, कदाचित आपल्या बसची. त्या दिवसापासून मी तो रस्ता टाळतो. पण कधीतरी रात्री उशिरा घरी जाताना मनात विचार येतो, ती अजूनही तिथेच असेल का?
तिच्या चेहऱ्यावरचं ते विचित्र स्मित अजूनही तसंच असेल का? आणि मग वाटतं, कदाचित तिला फक्त कोणाची तरी मदत हवी असेल, एक साथ, एक आधार. पण त्या भयान रात्रीबद्दल पुन्हा विचार करण्याची हिंमत होत नाही, कारण काही गोष्टी अनुत्तरितच राहणं चांगलं, काही रहस्य न उलगडलेली बरी आणि काही भेटी त्या कधीच न झालेल्या बऱ्या. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला ते आमच्यासोबत शेअर करायचे असतील, तर तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला पाठवू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.